कोरोनामुळेच काही नवीन संधी सुद्धा निर्माण झाल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाच असे व्यवसाय बघणार आहोत माझ्या मते ज्यांची मागणी खूप जास्त असेल आणि महत्वाचं म्हणजे हे व्यवसाय कोणीही करू शकते. चला तर मग सुरू करूयात. पहिला आहे फिटनेस ट्रेनर किंवा योगा ट्रेनर. मित्रांनो, कोविड नाईन्टीन मुळे आपल्या सर्वांना आरोग्याचे महत्त्व समजले आहे. तुमच्याकडे किती पैसा आहे हे महत्वाचे नाही, तुमचे आरोग्य किती चांगले आहे हे महत्वाचे आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, हेल्थ is wealth, म्हणजे आरोग्य हीच खरी दौलत. आणि याची अनुभूती आपण दोन हजार वीस मध्ये घेतली आहे. त्यामुळे लोक आरोग्याच्या दृष्टीने जागरूक झाले आहेत, आपल्या शरीराची काळजी घेत आहे. त्यामुळे मला असे वाटते फिटनेस ट्रेनर किंवा योगा ट्रेनर यांची मागणी येत्या काळात जोर धरणार आहे. लोकांना कोणी मार्गदर्शन करणारं हवंय, कोणता व्यायाम केला पाहिजे, कोणते खाद्यपदार्थ खाल्ले पाहिजे, काय केले म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढेल, वजन कमी करण्यासाठी काय केले पाहिजे, वजन वाढवण्यासाठी काय केले पाहिजे, अशा अनेक समस्यांचे समाधान देण्यासाठी फिटनेस ट्रेनर किंवा योगा ट्रेनरची भविष्य काळामध्ये गरज लागणार आहे. दुसरा व्यवसाय आहे ग्राफिक डिझायनर. मित्रांनो, या लॉकडाऊन मध्ये फक्त जे व्यवसाय ऑनलाईन होते तेच फक्त चालू होते, बाकी सगळे व्यवसाय बंद होते. त्यामुळे व्यावसायिकांना ऑनलाईन असण्याचे महत्त्व समजले आणि आता अनेक छोटे मोठे व्यापारी कंपन्या आपला ऑनलाईन व्यवसाय आणण्याच्या तयारीत आहे. तेव्हा या व्यावसायिकांना, कंपन्यांना त्यांच्या वेबसाईटसाठी लोगो लागणार आहेत, बॅनर्स लागणार आहे किंवा मार्केटिंगसाठी सातत्याने वेगवेगळ्या पोस्टर्सची गरज लागणार आहे किंवा product packaging, book cover, magazine cover, corporate कम्युनिकेशनसाठी आकर्षक डिझाईनची गरज लागणार आहे आणि ही गरज ग्राफिक डिझायनर पूर्ण करू शकतो. त्यामुळे माझ्या मते ग्राफिक डिझायनरची मागणी भविष्य काळामध्ये वाढू शकते. तिसरा व्यवसाय आहे रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठीचे हेल्थ प्रोडक्ट्स. मित्रांनो, सध्या तुम्ही टीव्हीवर अनेक जाहिराती पाहत असाल, जसे की रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा चहा, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे टॉनिक, रोगप्रतिकार शक्ती वाढवणारे चूर्ण वगैरे वगैरे. कारण जसे मी म्हणालो, कोरोनामुळे लोक आरोग्याविषयी जागरूक झाले आहेत. त्यामुळे भविष्य काळामध्ये आपले आरोग्य चांगले राखण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढण्यासाठी लागणाऱ्या खाद्यपदार्थांची मागणी वाढणार आहे. त्यामुळे तुम्ही जर अशा कोणत्याही चांगल्या कंपनीची डीलरशिप घेऊ शकला किंवा त्यांचे प्रोडक्ट्स लोकांपर्यंत पोहोचू शकला तर तुम्हाला चांगला नफा होऊ शकतो. फक्त तुम्हाला थोडे रिसर्च करावे लागेल आणि हे प्रोडक्ट्स विकण्यासाठी काही लायसन्स वगैरे लागते का याची सखोल चौकशी करावी लागेल.
चौथा व्यवसाय आहे डिजिटल मार्केटिंग. मित्रांनो, डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय? तुमच्या कंपनीच्या प्रोडक्टची किंवा सर्व्हिसची डिजिटली म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, व्हॉट्सॲप, लिंक्डइनवर मार्केटिंग करणे. जसे मी दुसऱ्या मुद्द्यामध्ये सांगितले, अनेक छोटे मोठे व्यवसाय, छोट्या मोठ्या कंपन्या आपला व्यवसाय ऑनलाईन आणण्याच्या तयारीत आहे. तेव्हा या कंपन्यांना डिजिटल मार्केटिंगमध्ये एक्सपर्ट असणाऱ्या लोकांची गरज भासणार आहे. मित्रांनो, जॅक मा म्हणतात दोन हजार तीस पर्यंत सगळ्या गोष्टी ऑनलाईन होणार आहे. ह्यावरून तुम्ही अंदाज लावू शकता की ह्या डिजिटल मार्केटिंग स्किलला भविष्य काळामध्ये किती मागणी येणार आहे. तुम्हाला ह्या विषयावर डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. मला जर ह्या विषयावर भरपूर कमेंट आल्या तर मी एक सविस्तर व्हिडिओ डिजिटल मार्केटिंगवर बनवेल. पाचवा व्यवसाय आहे ऑनलाईन कोर्सेस. मित्रांनो, तुम्ही स्वतःला एक प्रश्न विचारा, मी कोणत्या अशा क्षेत्रात एक्सपर्ट आहे ज्याची लोकांना गरज आहे? माझे उदाहरण देतो. आता समजा मी युट्यूबवर एक कोर्स बनवला ज्याच्यामध्ये मी युट्यूबवर यशस्वी कसे व्हायचे याची संपूर्ण माहिती दिली, तेव्हा तुम्हाला काय वाटते, किती जण घेतील? मला वाटते बऱ्यापैकी लोक घेतील, कारण मला सातत्याने कमेंटमध्ये युट्यूब संदर्भात प्रश्न येत असतात. सांगायचा मुद्दा काय मित्रांनो, भविष्य काळ हा ऑनलाईन कोर्सेसचा असणार आहे. Share market course, YouTube course, time management course, cooking course, guitar course अशा अनेक प्रकारच्या कोर्सेसची जाहिरात तुम्ही बघत असाल. मध्ये तर मी शेळी पालन कसे करायचे यावर सुद्धा एक ऑनलाईन कोर्स पाहिला होता. ऑनलाईन कोर्सेसची सगळ्यात चांगली गोष्ट ही आहे की मेहनत फक्त तुम्हाला एकदाच घ्यायची आहे, पण त्याचा मोबदला तुम्हाला कायमस्वरूपी मिळत राहतो. मित्रांनो, हे होते ते पाच व्यवसाय ज्यांची मागणी माझ्या मते. तुमच्यामध्ये अजून कोणते व्यवसाय भविष्य काळामध्ये चालतील मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Thanks for watching. Stay blessed.